तब्बल तीस वर्षानंतर शुक्र आणि शनी येणार एकत्र, त्यामुळे या राशींच्या आरोग्यासह धनसंपत्तीत होणार वाढ. नमस्कार. तब्बल तीस वर्षानंतर शुक्र आणि शनीची होणार युती. या तीन राशींच्या शिक्षण, करिअर, आरोग्यासह धनसंपत्तीत होणार वाढ. या तीन राशी कोणत्या आहेत त्या या व्हिडिओत आपण बघूयात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहाची स्थिती ही वेळोवेळी बदलत असते. एका ठराविक अंतराने ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण करतात. याचा परिणाम मानवी जीवनावर होतो. शनी सध्या आपल्या स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत विराजमान आहे, तर डिसेंबर महिन्यात शुक्र कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे कुंभ राशीत शनी आणि शुक्राची युती दिसून येईल. यामुळे काही राशींचं भाग्य उजळणार आहे. या लकी राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. एक, कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी शनी आणि शुक्र ग्रहाची युती लाभदायक ठरू शकते, कारण या दोन्ही ग्रहांची युती तुमच्या कुंडलीतील लग्न भावाशी जोडली असल्यामुळे याचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. या काळात तुमचं व्यक्तिमत्व चांगलं उठून दिसेल. तुमच्या उत्पन्नात अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच कामाच्या ठिकाणी तुमच्या कामावर वरिष्ठ अधिकारी खुश असतील. वैवाहिक जीवनही तुमचे आनंदी असेल. दुसरी रास आहे वृषभ रास. शुक्र आणि शनीची युती वृषभ राशीच्या लोकांसाठी फार अनुकूल ठरू शकते. तुमच्या कुंडलीत हा योग कर्मभावात असल्याकारणाने तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. या काळात तुम्ही जे कार्य हाती घ्याल त्यात तुम्हाला चांगले यश मिळेल. आर्थिक दृष्टीने तुम्ही समृद्ध असाल. व्यावसायिकांना कामाच्या नवीन ऑर्डर्स मिळू शकतात. तसेच तुमच्या बिझनेस पार्टनरबरोबर तुम्ही एकत्र चांगल्या डील करू शकाल. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी शनी आणि शुक्र ग्रहाची युती फार लाभदायक ठरू शकते. या दरम्यान तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. तसेच धार्मिक कार्यात तुमची रुची वाढलेली दिसेल. कामानिमित्त तुम्हाला परदेशी जाण्याची संधी देखील मिळू शकते. उत्पन्नाचे अनेक नवीन मार्ग खुले झाल्यामुळे तुम्ही निश्चिंत राहाल. या काळात तुम्हाला तुमच्या मित्रांची चांगली साथ मिळेल, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहाल. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.